निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. मालपाणी लॉन्समध्ये शिरलेल्या बिबट्या अखेर जेरबंद करण्यात वन विभागाला मोठं यश मिळालंय. बिबट्याला वन विभागाने ताब्यात घेतलं आहे. शहरातील मालदाड रोड येथील एका घरात आज सकाळी 7 वाजायच्या दरम्यान बिबट्या घुसल्याने सर्वांचीच तारांबळ उडाली होती. बिबट्याला पकडण्यासाठी नगरपालिका प्रशासन, पोलीस, वन विभाग कर्मचाऱ्यांचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते. या दरम्यान बघ्यांची मात्र मोठी गर्दी उसळल्याने गर्दीला पांगवण्यासाठी पोलिसांची दमछाक झाली होती. आज सकाळी मालपाणी लॉन्सकडून मालदाड रोड परिसरात बिबट्याचं आगमन झालं आणि मालदाड रोड परिसरात राहत असलेल्या मानकर यांच्या पत्र्याच्या घरामध्ये सकाळी 7 वाजता बिबट्याने एंट्री केली आणि तब्बल 3.5 तास बिबट्या घरातच अडकून राहिला. 11:45 त्या बिबट्याला रेस्क्यू करण्यात यश मिळालंय. यानंतर संगमनेरकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. Rajsatta News bureau, Sangamner.